शिवजयंती मिरवणुकीमध्ये नाचण्याच्या कारणावरून दोन गटात वाद झालाय. बुलढाण्याच्या जळगाव जामोद तालुक्यातल्या पिंपळगाव काळीमधली ही घटना आहे. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत ही परिस्थिती नियंत्रणात आणली. सध्या पिंपळगाव काळे गावात तणावपूर्ण शांतता असून कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका असं आवाहन पोलिसांनी केले आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या जळगाव जामोद तालुक्यातल्या पिंपळगाव काळे इथे या गावात रात्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत असताना मिरवणुकीत नाचण्याच्या कारणावरून दोन गट आमनेसामने आले. यावेळी मोठा तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. सध्या या गावामध्ये शांतता असून कुठल्याही अफवांवरती विश्वास न ठेवण्याचं आवाहन पोलिसांकडून केलं जात आहे.
शिवजयंतीची मिरवणूक चालू असताना काही किरकोळ शाब्दिक वाद झाले होते. परिस्थिती शांत आहे. कुठल्याही प्रकारच्या अनुचित प्रकार घडलेला नाही आहे. शांतता आहे. कुठल्याही अफवावर विश्वास ठेवायचा नाही. पोलीस इथे तैनात आहेत.